नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तारली माशाचा सार. आपण मासळी खाणारी माणसं तारली मासे आवडीने खातो. वीतभर लांबीचा हा तारली मासा समुद्रातून ढिगाने काढला जातो. भरपूर काटे असलेला हा मासा चवीला मात्र अतिशय भन्नाट लागतो. पापलेट आणि तारली मासा ठेवला आणि त्याच्यामधून एकाची निवड करायला सांगितली तर पट्टीचा खवय्या असेल तर तो नक्कीच तारली माशाची निवड करेल. एवढे मासे चवदार असतात. आज आपण मालवणी पद्धतीने या माशाचं सार करणार आहोत, तेही झणझणीत, तिखट आणि चवदार. सुरुवात करूया. तारली माशाचं सार करण्यासाठी मी हे तारली मासे घेतलेले. तारली मासा असा दिसतो, चकचकीत असा दिसतो एकदम. हे मी पोट आणि हे खालचा भाग काढून घेतलाय, शेपटी पण काढून घेतलेली आहे, साफ करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे साधारण सहा सात मला कोळ्याने शंभर रुपयाचे बारा तेरा दिलेले, त्यातले थोडेसे मी फ्राय करण्यासाठी ठेवलेत आणि सहा सात हे आपण त्याचे सार करणार आहोत. हा मालवणी मसाला आहे, हिंग, मीठ, तेल, धणा पावडर आहे, हे तिरफळ आहे. तिरफळ दोन तीन घातली की साराला एकदम छान चव येते. कढीपत्ता आहे, हा ठेचलेला लसूण आहे, कोकम आणि हे आल्याचे तुकडे आहेत ते आपण सारामध्ये घालणार आहोत. हळद आहे, कोथिंबीर आहे आणि हे वाटण आहे. हे वाटण आपण करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटीभर किसलेलं ओलं खोबरं घेतलंय, एक चमचाभर धणे घेतलेत, एक चमचाभर लसूण लसूण आणि आलं याची भरड आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि हे चार पाच सुक्या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. माशाचं सार करण्यासाठी आपण पहिल्यांदा हे जे मासे घेतलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत, ते ते मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेट कशाचे करायचं, तर थोडीशी आपण त्याला हळद लावूया, थोडंसं लाल तिखट लावूया आणि मीठ लावूया. थोडंसं लावायचं कारण नंतर आपण सारामध्ये घालणार आहोत, फक्त मॅरिनेट करण्यासाठी आपण थोडंसं मीठ लावणार आहोत. आणि हाताने आपण ते जरा चोळून घेऊया, म्हणजे त्याला व्यवस्थित लाग आपण जो मीठ मसाला लावला तो व्यवस्थित लागेल.
आता हे मॅरिनेट करून ठेवलेले आहे, आपण हे जर बाजूला ठेवूया एक साधारण दहा मिनिटं. आणि आपण काय करणार आहोत आता, आपले तारली मासे मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, हे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे धणे, आलं लसणाची जी भरड घेतली आहे ती, एक हा छोटा कांदा, खोबरं एक वाटी आणि हे बेडगी मिरच्या, हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. आणि वाटून घेण्यासाठी ना आपण हा कांदा अख्खा आहे ना तो मी थोडासा चिरून घेते, नाही तर म्हणजे मिक्सरमध्ये तो बारीक होणार नाही ना, म्हणून त्यासाठी हे आपण आता असे स्लाइसेस केले आहेत कांद्याचे. आता हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. तारली माशाचं सार करण्यासाठी मी हे एक भांडं गॅसवरती, मध्यम गॅसवरती ठेवलेलं आहे. भांडं साधारण तापलं की मी तेल घालते. तेल साधारण तीन ते चार चमचे घालायचे. तेल तापलं की थोडं हिंग घालूया. हिंग घातल्याने काय होतं, तारली माशाचा फिशी स्मेल आहे तो जाण्यासाठी मदत होते. कढीपत्त्याची पानं आहेत ती घालूया आणि त्याच वेळेला आपला हा ठेचलेला लसूण आहे ना तोही घालूया. माशाचं सार करण्यासाठी मी मुद्दामून मोठ्या तोंडाचं असं भांडं घेतलेलं आहे, कारण ते मासे आपण जेव्हा सारामध्ये घालणार तेव्हा ते असे मोडले नाही पाहिजेत, म्हणून जरा मोठ्या तोंडाचं भांडं घ्यायचं. आणि त्याच वेळेला मी हे तिरफळ पण टाकते, फोडणीमध्येच घालते आहे. आणि मगाशी आपण जे वाटण करून घेतलंय हे ते हे वाटण आहे, फोडणीत घालूया आता. आता हे वाटण आहे लसूण बिसून हे छान असं परतून परतून त्याला तेल सुटेपर्यंत असं मध्यम गॅस, मध्यम आणि स्लो याच्यामध्ये गॅस ठेवायचा आणि छान परतून परतून आपण तेल सुटेपर्यंत असं परतायचं आहे. साधारण दोन मिनिटं मी हे झाकून ठेवते आहे, म्हणजे वाफेवरती जरा आपला मसाला आहे, वाटलेला मसाला तो शिजेल. झाकण काढून पाहूया आपण आता.
मसाला ढवळून घ्या घ्यायचा नाही तर खाली तो करपेल, म्हणून मी झाकण काढलं दोन मिनिटांनी आणि मसाला ढवळून घेतला. आता त्याच्यामध्ये आपण ना मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती कोथिंबीर घालते या माशाच्या सारामध्ये. आणि आता कोरडे मसाले घालूया आपण त्याच्यामध्ये सगळे. हळद घालूया थोडीशी, धणा पावडर एक चमचा आहे ती, ती पूर्ण घालूया. मीठ घालूया, मीठ तुमच्या स्वादानुसार चवीनुसार घाला, मी अर्धा चमचा घालते. आणि हा मालवणी मसाला आहे, हा घालते मी, एक चमचा साधारण घेतलेला आहे मी हा. आता हे सगळे कोरडे मसाले मिक्स करून घेऊया या वाटणामध्ये. आणि हे वाटण छान असं शिजावं, वाफवावं म्हणून काय करूया आपण, थोडं पाणी घालूया त्याच्यामध्ये. साधारण अर्धा पेला मी पाणी घालते. आता पाणी आपण घातलं नाही तर आपले जे कोरडे मसाले आणि वाटण आहे ना ते खाली करपण्याची संभावना असते, म्हणून आपण थोडंसं साधारण अर्धा पेला मी घातलेला आहे पाणी. आणि परत आपण साधारण दोन तीन मिनटं झाकण देऊन परत वाफवून घेणार आहोत आपला मसाला आणि कोरडे मसाले. झाकण काढूया. आता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता काय करूया आपण, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि रस्सा जरा पातळ करूया आपला. आणि त्याच्यामध्ये आता आपण आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया आणि तीन चार कोकमं टाकूया. आता या रस्स्याला जरा उकळी येऊ दे. आणि तुम्हाला जर रस्सा म्हणजे सार आणखीन पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी वाढवलं तरी चालेल. मी सध्या एवढंच पाणी ठेवते आणि वाटलं तर आपण परत पाणी घालू शकतो. रस्स्याला उकळी येण्यासाठी मी एक साधारण दोन मिनिटं परत झाकून ठेवते. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. आता आपण झाकण काढूया. रस्स्याला छान असं मगाशीच सुटायला सुरुवात झाली तेल, आता आणखीन ते जास्त प्रमाणात झालं. आता काय करायचं आपण, हे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेले तारली मासे आहेत ते आता आपण ह्या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. आता काय करूया आपण, साधारण पाच ते सहा मिनिटं मंद आचेवरती झाकून ठेवूया. आणि मासे माशांमध्ये मीठ मसाला सगळं आपण वाटण लावलेलं आहे ते सगळं मुरेल आणि ते टे आणखीन टेस्टी होतील. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया.
माशाला स्वतःला सा एस्पेशली याला या ज्या तारली माशाला स्वतःचं खूप छान असं तेल असतं आणि ते औषधीसुद्धा असतं, आपल्या शरीराला उपयोगी असं तेल असतं, म्हणूनच हा खाल्ला जातो, कारण का त्याचे औषधी गुणधर्म पण लोकांना माहिती आहेत. आपला आता पाच सहा मिनिटं झालेली आहेत, त्यामुळे आपण वाटणाचं वाटण घातलं त्याचंही तेल सुटलेलं आहे आणि ह्या माशांचं पण तेल सुटलं आहे, म्हणून आपलं तेलाचा तवंग आलेला आहे वरती. आपला मासा शिजला आहे का बघा, दाखवते मी त्याचं रूप किती छान आहे. हा बघा, आता मी गॅस घालवते हे आणि दोन मिनिटं झाकून ठेवते आणि मग आपण माशाचं सार सर्व करूया. मालवणी पद्धतीने केलेलं तारली माशाचं सार आपलं तयार आहे, झणझणीत तिखट. आणि त्या माशांचं रूप बघूनच असं वाटतंय की आत्ताच जेवायला बसावं. साराचा सुगंध सगळ्या घरभर पसरलेला आहे. माझे रेसिपी आवडत असतील तर शेअर अँड लाईक करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आता आपण मंगळवार आणि शनिवारी आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.